होतं माहितीये. पण नको बाबा रिस्क.
सकाळ सकाळी सई चालली तासाला. सकाळची वाजले 6:30. तर तिला म्हटलं आज घाल आता कानातलं, बाद झालं. आज कार्यक्रम पण आहे. किती वाजता येते करेक्ट तू?
12, 12:15.
12:15ला.
इथं 12:30.
कपडे चेंज करून ये मग. यात्रेतल्या क्लिपाच्या घडी मोडली बाळ. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघा केस वगैरे धुवून घेतले, कारण की आज घरामध्ये होम आहे नवीन घरामध्ये, तर तिथं जायचं आहे पटापट स्वयंपाकाला. सुहासनीचं पण जेवण आहे ना, मग त्या आचारीचा स्वयंपाक तो करतोच, पण आम्ही जेव्हा जेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. मला वाटतं आता तिथं चौघी पाच जणी आहेत, तर पुरण वगैरे सगळं वाटून झालं असेल, तर पोळ्या वगैरे लाटायला जायचं आहे. तर आपल्या पण घरी पाहुणे आहेत, सगळ्यांचे आंघोळ्या वगैरे झाले, तर सगळ्यांना चहा वगैरे करून ठेवला आणि देवपूजा परी करेल, रांगोळी आणि तुळशीचं पाणी तेवढं करून घेतले बघा मी. आणि भरपूर असं कढीपत्ता काढून घेतले, कढीपत्ता पण लागणार आहे. तर सई गेली आत्ताच, तर हे गेले सोडायला. परत सईला सोडून झाल्यानंतर परत मला या घ्यायला म्हटलं, परत आई पाठीमागून येते. तर चला तिथं गेल्यानंतरच आता भेटू. बाबांना अजून एक जार आणा म्हणा भाड्याने. आला बघ लकी माग. <laughs> आणि इतकं कढीपत्ता घेतलाय, भरपूर असा कढीपत्ता. डब्बा आणला होता रात्री, डब्बा न्यायचा आहे. आहेत ना पाठीमागून येणार, तर नणंदबाई पण येणार आहेत, ते सगळे जण मिळून येतील. आणि पाठीमागचं पण लॉक लागून पण यावं लागतंय. परी पण आंघोळ करले आणि पाहुण्यांची पण आंघोळ चालू आहे. पाहुणे येतील लवकर माझ्या मागे, कारण की हा सगळं नाश्ता वगैरे तिथं <laughs> ठेवलेला आहे, तर नाश्त्याला वगैरे सगळे तिथंच जाऊ आम्ही. तर चला हे आले की पटकन निघते मी गावात. का मेडसिंगीत का सोडलं सोनूला?
एसटी चुकले गेले पुढे.
आणि तीच एसटी पकडली का? जागा होती का? होती ना.
उभं गेली.
मी स्वयंपाक करायचा आहे. तो आंघोळ करून आवरून घे, देवपूजा करून घे. हा काय आणलंय का? ए लाकी थुक थुक थुक, मार खातो बघ. थुक अरे थुक के. ए हात नको आलो, थुक. 6:30 नाही मी उठले होते तेव्हा.
5ला.
आता रात्रभर झोप नाही, जाग येते का नाही, जाग येते का नाही म्हणून. मग मला उशीर होईल का, उशीर होईल का म्हणून. त्याच ट्रॅव्हल्स मध्ये होत. किती आहे त्याला तिकीट गावापर्यंत सोडते ते? आणि असं एसटी नात्या किती आहे?
ते अर्ध म्हणून.
अरे देवा, मग लई आहे की.
बायका म्हणून असेल.
बायका होते का? बायका
नाही, नाही, ह्या येतात त्या गाडीनं म्हणजे अर्ध तिकीट असते ना.
होय अमृत आहे. तुम्हाला किती आहे एसटीला तिकीट पुण्यावरनं?
कुठल्या एसटी?
आपल्या साध्या एसटीला महामंडळ.
अजून ना ब्राह्मण काका पण आलेले नव्हते आणि आचारी पण आलेले नव्हते. जरी आचार्याचा स्वयंपाक जरी असला, सुहासनी म्हणले की आधी बघा पुरणपोळी, भजी, कुरुडी, पापडी, भाताचा मान आहे. तर चुलीवरती सगळं स्वयंपाक चालू आहे आणि सगळे ना आधीच ठरवून ठेवलं होतं, त्यामुळं पटापट कामं होतात. तर कालच ठरलं होतं सकाळ सकाळी बघा पुरणपोळी करून घ्यायची, मग बाकीचे कामं करता येतात. जसं की बघा पूजा अर्चा असले की हाताखाली बरीच अशी ना कामं असतात, तेही सगळं व्यवस्थित द्यावं लागतं. पाहुणे रावळे आले की चहा, पाणी, सरबत. आणि एका बाजूला गॅसवरती बघा 1.25 किलोचा प्रसादाचा शिरा बनवायला सांगितलं होतं ना, तर त्याचप्रमाणे 1.25 किलोचा प्रसादाचा शिरा तर जाऊबाईचं बनवत आहेत. गावात ना पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे आवरून आले. आणि विशेष म्हणजे बघा तिथं आचारी करणारा स्वयंपाक आचार्य दादा पण आणखीन आले नव्हते आणि जे आपले ब्राह्मण काका आहेत ते पण आणखीन आले नव्हते. आणि घरी पण बघा इथं मामा म्हणजे आईचे भाऊ आले, ते पण आंघोळ करून चहा पिऊन बसले. म्हणजे आता घरी येऊन सगळ्यांसाठी नाश्ता बनवावा आणि ननंदबाई पण आलेत ना, तर म्हटलं चला आता सगळ्यांनाच पोहे भिजत घातले आणि त्या पण आता येतील. तर नाश्ता करून जरा गेलं की थोडं बरं पडतंय. परीच्या पण पोटातले कावळा वरडा लागले आणि सई पण येईल आणि शेळ्यांचं पण मला चारा पाणी करायचं होतं. तरी बघा आई येईपर्यंत सगळे कपडे धुतले, तर मी कपडे धुवायला पण घरी येत होते, तर बरंच आईची मला मदत झाली. आणि जे आहेत पाहुणे ते सकाळ सकाळीच माझ्या बरोबर आले होते, तर त्यांचा नाश्ता झाला तिथं. आणि आता आमचा नाश्ता आम्ही इथं करून घेतो पोहे. आणि ताई ते तिकडंच आलेत ना, त्यामुळे म्हटलं जा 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 करण्यापेक्षा आता त्यांच्याबरोबरच मी परत गावात पूजेच्या ठिकाणी जाणार. चला तर आता पोहे तुम्ही खाऊन आला काय? ह्यांचा नाश्ता झालाय मस्तपैकी गावातच, आम्हीच राहिलोय.
खाऊन आलो.
आणि सई पण येईल ना तोपर्यंत, सई आली तर ठीक आहे, तिला घेऊनच जाऊ.
गावात कुठं थांबलाय का तुम्ही?
ठीक आहे रस्ते.
नाही आले आई अजून.
तेच म्हणतोय. कुठनं? पाऱ्यापासून आता 6 महिने झाले तुम्हाला सांगतो. यात्रा कधी, यात्रेच्या किती दिवस झाले यात्रा कधी?
आईचा वाढदिवस कधी झालाय तेव्हापासून.
हा हा
1 जानेवारीपासून.
हा, मग सांगतोय मी आता, मी इकडनं येतोय जातोय, तुम्हाला सांगतोय. हं.
एक तर नवीन गाडी आहे.
आणि रस्ता खराब आहे, खराब आहे. मी इकडनं शेगावरनं तासात येते, एका तासात.
चार लागलं मला.
यात्रेपासून रस्ता खराब आहे आई, कमरे एवढं डबर इथं.
एका तासात येते बघ, एका तासात. आणि मग ते यात्रेच्या वेळेस तुम्हाला म्हटलं मी 1.5 तास का 2 तास लागला तुम्हाला यायला.
हा.
आता बनाळ्यावर नाही आम्हाला.
मग ते डिक्सळवरनं गेलास चालला असं की.
बनाळे कुठं आई, पार कुठं?
डिक्सळवरनं जवळ्याला आलाय का? मग जवळ्यातनं मधनं.
अजून अर्धा चमचा घाल हळद.
पोरगं हिने घेऊन आले.
अर्ध हा घाल घाल घाल. हा बस, आता मी ढवळते की आता हे पोहे बाळा, परत ते राहू दे. हा हा बस, चला बस. हो नको नको बस ना, त्यामुळे आता मोठी पाटीच घेतलंय. चला आता मस्तपैकी पोहे झाले तर सगळ्यांना पोहे देते आणि ताई पण येते.
आंघोळ केल्याशिवाय काय खायला बी बरोबर वाटत नाही ना.
हा.
बाळ असल्यामुळे आंघोळ केल्याशिवाय काय खायला बरोबर वाटत नाही.
नाही ते नको वाटतंय, नको वाटतंय तसं. गर्दी होती काय गर्दी?
नव्हतं.
अरे तू काय खाते मग?
आणि एवढं खाल्ल्यावर पण जेवायला काय का?
तीनदा जेवायला तीनदा. काय करत नाही, काही करत नाही सानू, या तुम्ही निवांत. शेवटी श्रुतिका आणले का? अरे बाबा यार मी या लागलं. सानू असते आपलं. ताई पण आल्या तर तसंच आमचं बघा चहा पाणी नाश्ता देणं काम चालू आहे. एकदा नाश्ता केला का किती जरी उशीर कार्यक्रमामध्ये लागलं तर काही वाटत नाही. तिथंही नाश्त्याचं वगैरे नियोजन सगळं केलं होतं, पण काय होतं बॅगा वगैरे ताईंना ठेवायचं होतं आणि ताई आल्यात उन्हाळा सुट्टीला. आणि शेवटी किती जरी झालं तर घरी जर आले की कम्फर्टेबल वाटतं तयार होणं वगैरे म्हणा. तर नमस्कार वगैरे घेऊन सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि असं विचार केलं आधी चहा नाश्ता पोहे सगळं द्यावावं आणि मगच नंतर बघा बाकीचं नियोजन. जसं की बघा ताईंच्या गाडीची पूजा तर आपण त्यांच्या घरी जाऊन केलेलीच होती, पण आता कितीही जरी झालं बघा आपल्या घरची लेक माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट पहिल्यांदा गाडी घेतल्यापासून घरी आलेली होती, म्हणलं चला नवीन गाडी तर आहे आणि पूजाच करूया, मनात आलं म्हटलं चला करूया. तर जे काही घरातलं आहेर होतं ना तेच मी ठेवून दिलं, गाडीवरती ठेवतात ते आहेर. खास करून त्यांच्या इकडं त्यांच्याकडे जर बघितलं तर पद्धत खरंच खूप वेगळी आहे आमच्याकडं आणि त्यांच्याकडे. गाव भाग बदललं की पद्धत बदलतात म्हणतात ना तशापैकी. तर शेजारच्याच एक दोन बायका मी बोलवल्या होत्या.
हळदी कुंकवासाठी, कारण की बघा आम्हालाही ना खूप उशीर होत होतं आणि ऊन पण इतकं होतं ना, अक्षरशः मी पायपुसणी टाकलेली होती पायाखाली, इतकं गरमी आणि काय सांगू तुम्हाला. तर एकूण दोन भाची आहेत, एकच भाची आलेली आहे सानिका, तर त्यांना पडलेली आहे सुट्टी. तर श्रुतिका त्या का आलेल्या नाहीत, तर त्यांच्या कॉलेजला का सुट्टी नाही तर त्यामुळे त्या आलेल्या नाहीत. ठीक आहे, काही हरकत नाही. तेवढंच आपलं चिटुकला पिटुकला हळदी कुंकवाचा कार्यक्रम एक नंबर पार पडलेला आहे. आणि फोटो कुणाला आवडत नाही, सगळं झाल्यानंतर फोटो काढून घेतलं आधी. तर इकडं बघा भाऊंना आणि ह्यांना नामाटी वगैरे वडून पेढे वगैरे द्यायचं चालू आहे आणि चेष्टा मस्करी तर इतके चालू असते ना, खूप भयंकर. आणि नारळ पण लागलंच फोडून घ्या म्हटलं गाडीला. बघा तर ताई आई सगळ्या गेल्या गाडीत, तर मी थांबले होते. शेळीचं चारा पाणी करायचं होतं, ते सगळं केलं आणि छान असे तयार झालेले. आणि ताईनेच भरपूर असे गजरे आणले होते, हे बघा अशा पद्धतीने गजरे लावले आणि परी पण हे छान तयार झाले. गेली होती आत्या बरोबर, आजी बरोबर, परत घरी आल्या मला न्यायला. चला म्हटलं आता जाऊया, आता पूजा पण तयार झाले आणि सई पण आले. हे बघ, सई आले, पण ती म्हणते दमले, आल्या आल्या मी नाही येत आई बोलते. तर ती म्हणते आई मी अर्धा तासाने येते. ठीक आहे, जेवण पण चालू नाही काय नाही आणि गर्दी पण खूप आहे, त्यामुळे तिला म्हटलं परत येतो. तर आम्ही आता निघतोय. मामा आजोबा गेले, चलो मामा पण गेले पुढं. गावात आलो तर तनू भेटली. <laughs> तनूला खूप हाऊस व्हिडिओमध्ये यायचं, सगळ्यांना हाय करते. तर त्यांचा मोबाईल माझ्याकडे होता, म्हटलं चला त्यांचा मोबाईल त्यांना देऊन आले. तर बरेच बायका येऊन बसलेल्या होत्या आणि गप्पा गोष्टी तर चालूच असणार आहेत. काही आपल्या मळ्यापासले आहेत तर काही गावातले आहेत. खूप दिवसांनी गाठी पडली ना, खूप छान वाटतं. आणि पाहुणे पण कुणाला बोलू आणि कोणाला नाही असं झालं. आज खरंच मन इतकं समाधान वाटलं ना, एकतर पूजा अर्चा तर व्यवस्थित झालीच झाली, पण इतके पाहुणे गोड सबस्क्रायबर भेटले ना, अपेक्षेहून गोड सबस्क्रायबर भेटले. खूप मनाला असं छान वाटलं की बाबा आपले व्हिडिओ किती आवडीने बघतात पाहुणे. तर छान वाटलं मला ते. तर फोटो वगैरे काढून घेतलं त्यांच्याशी. तर फोटो काढायचं होतं त्या ताईंना. तर इथं होमची वगैरे तयारी चालू आहे बऱ्यापैकी. होम खरंच खूप छान मांडलेला होता बघा त्यांनी. तर ब्राह्मण लोक पण ना आजकाल इतके मस्त मस्त पूजा वगैरे मांडतात ना, खूप छान. पूर्वी अगदी थोडक्यात सत्यनारायणची पूजा वगैरे घालून ना वास्तुपूजा व्हायची. तर हे आमची फॅमिली आहे, ज्यांची पूजा आहेत ना हे लोक बघा, हे माझे मोठे जाऊबाई लोक आहेत, हे माझी भाची आहे आणि तनूला तर व्हिडिओमध्ये आवडतंच. तर तसंच बघा माझं गप्पा मारणं पण चालू आहे, काम करणं पण चालू आहे, व्हिडिओ शूट करणं पण चालू आहे. इतकं अवघड होतं ना एखाद्या वेळेस, खूप अवघड होऊन जातं.
त्यांचं पूर्ण ना होम वगैरे घालून घेतल्यानंतर जी काय आमची पूर्ण फॅमिली आहे, तर ती फॅमिली जो मेन दरवाजा आहे त्या मेन दरवाजासमोर सगळ्यांनी उभं राहायचं आणि ब्राह्मण काका काहीतरी त्यांचं मंत्र उच्चार करतात आणि जे काय देवाऱ्यामध्ये ना नवीन देव वगैरे ठेवायचं असतात ना, जसं की बघा आता आम्हाला सोनारीचा सोनार सिद्ध आणि तुळजापूरची आई अंबाबाई तिथे जाऊन 2 दिवसापूर्वी आपलं देव मूर्त्या वगैरे आणलेलं येतं. नवीन सुपामध्ये ना ते देव आतमध्ये आणायचं असते. तर बहिणीने कळशी घ्यायची असते ना आपलं तांब्या पितळ्याची, तर ती पण कळशी घेऊन ना जी मेन मालकीण असते ना त्यांच्या डोक्यावर ठेवून आतमध्ये प्रवेश करायचं असतं. तर बऱ्याच ठिकाणी सेम अशीच पद्धत आहे माझ्या माहितीनुसार. तर सगळी फॅमिली बाहेर आमचं जायचं चालू आहे आणि ताईंना ना बाशिंग वगैरे बांधून घ्यायचं आहे ना. सुपातले देव ना घेऊन प्रवेश करायचा असतो आणि आपण आरती वगैरे करायची असते आणि जे काय कळशी वगैरे घेतलेली असते ना ते घरभर सगळ्या रूममध्ये फिरायचं असतं आणि जो गारवा आणलेला असतो जसं भात वगैरे ते सगळ्या घराभोवती घरामध्ये थोडंसं थोडं थोडं शिंपडून घ्यायचं असतं. आणि इथं बघा मी जे मेन जसं की बघा ताई आणि भाऊ आहेत तर त्यांच्या पायावरती दूध आणि पाणी ओतून हळद कुंकू लावून घेतलं. मोबाईल झाला कोण नव्हतं ना त्यामुळे तिथं थोडं स्किप झालंय. तर उंबरठ्याची पूजा वगैरे करून तिथं नारळ वगैरे फोडून घेतलं आणि भिजक डाळ वगैरे आंबील असं बरंच मी तर पहिल्यांदा असे काय काय प्रथा बघितलेले. हे बघा किती छान बाशिंग निघाले आणि वेगवेगळे बाशिंग जुन्या पद्धतीचे होते. मला खूप आवडलं आपलं घराचं तोरण आपल्या दरवाजाचं. तर इथं परत पूजा मांडणी वगैरे चालू आहे. बोरची पूजा वगैरे 7 सुवासिनींनी करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्हाला सुवासना जेवू घालायच्या होत्या. खूप गडबड, कारण की होम घालायला परत बाकीच्या काही गोष्टी विधी करायला खूप उशीर झाला. तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल म्हटलं तर मी 2 पार्टमध्ये हा व्हिडिओ जोडणार आहे.
तर 27 अशा सवाष्ण्या होत्या. तर सुवासणीचा कार्यक्रम करायचं म्हटलं की पुरणपोळ्या, परत जे काय वास्तुपूजेला बनवलेलं स्वयंपाक आहे ते सगळं स्वयंपाक घेऊन वरती आम्हाला जायचं होतं. नुसतं घाई गडबड गोंधळ, काय सांगूच नका. तर इथं सई आलेली होती ना ट्युशनवरनं, तर तिला यायला 1 वाजले. तर ते तिला माहीतच नव्हतं ना आत्या आली होती. आल्या आल्या आधी आत्यांची भेट घेतली. इथं आमचं चालू आहे कोणाला कसं आयर उपचार वगैरे करायचं, कारण की नियोजन केल्याशिवाय कुठलीही गोष्ट होऊन जात नाही, कारण की इतकं गडबड होऊन जातं. भावकी असेल ना, भावकीच्या गावामध्ये इतकं म्हणजे काळजीनं कुठलेही कामं करावं लागतं आणि कुणाला दुखून रुसून अजिबात चालत नाही. त्यामुळं आमच्या सगळ्या जावांचं नियोजन चाललं आहे. एक जण हे करायचं, एक जण ते करायचं, एक जण घ्यायचं, एक जण हळदी कुंकू लावायचं, एक जण द्यायचं, असं आमचं नियोजन चालू आहे. तर कितीही जरी गर्दी असेल, जर सगळ्यांचं एकमत जर असेल तर सगळ्या गोष्टी सहज होऊन जातात. तर इकडं माझी भाची आणि सोनू दोघांचं लाडोबा लाड लाड चालले, कारण की ती हे आत्ताच आली, त्यामुळं सानूला पण ती भेटले. आणि दुसरी भाची आली नाही ना, ते एक सोय विचारत होती आणि दमली होती आल्या आल्या उन्हातनं, कारण की दुपारच्या एसटीनं दवदव करत शाळेपासून बरंच चालत येऊन तिला स्टँडवरनं इकडं आलेगावला यायला लागतंय. तर हे बघा, घरात पाहुण्यांची रेलचाल चालू आहे आणि जे काय ब्राह्मण काका सांगतात ते पण सगळ्या विधी अगदीच म्हणजे काळजीपूर्वक चाललेलं आहेत. आणि बरेच असे ना त्यांची पूजा मांडणी चालली होती. जसं की बघा तुम्हाला बोलल्याप्रमाणे जे नवग्रह, परत वास्तुपूजा, असं काय काय बरंच फुल्ल एक रूम भरलेली, इतकी भयंकर अशी पूजा मांडलेली होती. तर जो आणलेला कलश असतो ना पूजा केलं, तो कलश डोक्यावरती घेऊन घरातल्या सुवासनी वाहिनीने बघा हाताचे छाप वगैरे उठवून, तर जितके तुम्ही रूम बांधलेला आहे त्या रूममध्ये पूर्ण फिरायचं असतं. हे काय फिरायचं असतं मला माहीत नाही, पण मी बऱ्याच वेळा बघितले आणि असं करायचं पण असतंय वाटतंय. तर घरात गर्दी गर्दी आणि ज्या त्याच्या माहेरचे बघा भरपूर असं गारवा आणलेलं आहे आणि बोरचं पाणी आणि बोरला श्रीफळ आणि नारळ पण लावून घेतलं. हे जेव्हा सुवासने आम्ही पूजा करत होतो त्यावेळेस थोडंसं हे राहिलं गेलेलं होतं, तर हे सुद्धा बांधून घेतलं. आणि माझ्याही माहेरचे जसं की बघा आजच वहिनी सुट्टीला गेलेलं आहे, तर वहिनी आणि पोरी येताना भाऊ आणि आई त्यांना सोडून आले होते, त्यामुळे ना ते आज पूजेला दोघंच येणार होते. काही हरकत नाही बघा, त्यांनाही मी सांगितलं होतं 2-2:30च्या नंतर या, पूजा त्याच वेळेस होऊन जाईल. तर इथं सगळं आमचं बोरचं वगैरे व्यवस्थित करणं चालू आहे. आणि इकडं आई आणि भाऊ पण आलेले आहेत आणि ह्या माझ्या जाऊ त्या पण गेलेल्या ना बाहेर, त्या पण आल्या, सगळ्या एकदाच आल्या. तर असं आमचं दिवसभराचं रुटीन होतं बघा. वास्तुपूजेचा ब्लॉग मी तुमच्याशी सगळं शेअर करणार आहे. एवढं मात्र कसं वाटलं हे सांगायला अजिबात विसरू नका.